ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड दौलतशाह मार्केटमधील स्वच्छतागृहांची दुरावस्था, नगरपरिषद प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरुंदवाड येथील दौलतशाह भाजीपाला मार्केटमधील असलेल्या स्वच्छतागृहांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून याला नगर परिषदेचे आरोग्य विभाग जबाबदार असल्याचं नागरिकातून बोललं जाते.
येथील दौलतशहा भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाला सौदे करण्यात येतात. या ठिकाणी भाजीपाला सौद्यासाठी कुरुंदवाड पंचक्रोशीतील व शिरोळ कर्नाटक सीमा भागातील शेतकरी येत असतात. यांच्या सोयीसाठी नगर परिषद प्रशासनाने स्वच्छतागृह बांधलेलं आहे. मात्र या स्वच्छतागृहामध्ये अनेक दिवसापासून स्वच्छता केली नसल्याने या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. येथील काही नागरिक नगर परिषद प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार करूनही येथे स्वच्छता करण्यात येत नसल्याचे नागरिकांमधून सांगण्यात आलं. या ठिकाणच्या स्वच्छतागृहामध्ये तात्काळ स्वच्छता करावी, अन्यथा या ठिकाणी येणारे शेतकरी आंदोलन करण्याच्या पावित्र्यात असल्याचं सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.